सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा जिल्ह्यातील 8 विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा शहर पोलीस अलर्ट झाले आहेत. पोलिसांकडून खबरदारीचा उपाय म्हणून 170 गुन्हेगारांना 17 ते 24 नोव्हेंबर दरम्यान तडीपार केले आहे. तर 668 सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीतून तडीपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांना विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करता येणार आहे. यासाठी दिनांक 20 नोव्हेंबर या दिवशी सकाळी 10 ते दुपारी 3पर्यंत मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी प्रतिबंधित क्षेत्रात प्रवेश करण्यास मुभा देण्यात आली आहे. किसनवीर सहकारी साखर कारखान्याचा 53वा गळीत हंगामास 5 शेतकऱ्यांच्या हस्ते गव्हाणीचे पूजन करून ऊसाची मोळी टाकून प्रारंभ झाला. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन पाटील उपस्थित होते. त्याचबरोबर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रमोद शिंदे, खंडाळा कारखान्याचे अध्यक्ष व्ही. जी. पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सातारा जिल्ह्यात हमीभाव दराने सोयाबीन खरेदी करण्यासाठी 5 केंद्रांना मान्यता दिली आहे. या केंद्रांवर सोयाबीन घालण्यासाठी ऑनलाईन नोंदणीची मुदत वाढवली असून 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. यावर्षी सोयाबीनचे उत्पन्न चांगले निघाले असून बाजारपेठेत ऐन दिवाळीत आणि त्यानंतर आज अखेर सोयाबीनचा भाव प्रति क्विंटल 4100 ते 4300 रुपये निघाला आहे. फलटण शहरातील वडार वसाहतीत असणाऱ्या जय तुळजाभवानी उत्सव मंडळामधील अनेक युवा कार्यकर्त्यांनी फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जागृती उपक्रमाअंतर्गत कराड दक्षिण sweep, rotary club of Malkapur व वहगाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महासायकल रॅली काढण्यात आली. या सायकल रॅलीच्या माध्यमातून वहगाव, घोणशी व परिसरातील गावांमध्ये घोषणा देत मतदान जनजागृती करण्यात आली. विशेष म्हणजे या सायकल रॅलीमध्ये मुलांसह मुलींचाही मोठा सहभाग पाहायला मिळाला. याचबरोबर वहगावमधून मतदान जनजागृती रॅली काढून मतदानाची शपथ घेऊन मतदान जनजागृती करण्यात आली.
लोकशाहीने नागरिकांना दिलेला हक्क अधिकारावर गदा आणणाऱ्यांच्या विरोधात कोरेगाव मतदारसंघातील जनतेने उठाव करत क्रांतीची तुतारी हातात घेतली असून सातारा तालुक्यातील 18 गावांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला असल्यामुळे परिवर्तन निश्चित आहे, असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला. शशिकांत शिंदे यांनी सातारा तालुक्यातील वाडे पाटखळ, वासोळे बसापाची वाडी, रेणावळे पाटखळ माता, आरळे वडूत, बोरखळ आसगाव आरफळ, शिवथर मालगाव आदी 18 गावांमधील मतदारांशी पदयात्रेद्वारे संवाद साधला. या प्रसंगी माजी आमदार सदाभाऊ सपकाळ उपस्थित होते. पाटण मतदारसंघातील लोकांना आता परिवर्तन हवे आहे. या लढाईची पोच जनता या निवडणुकीत मला देईल, अशी आशा महाविकास आघाडीचे उमेदवार व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भानुप्रताप उर्फ हर्षद कदम यांनी व्यक्त केली. हर्षद कदम यांनी तांबवे विभागात गावभेट प्रचार दौरा केला. त्या दरम्यान ते मतदारांशी संवाद साधत होते. 40 वर्षापासून कैलासवासी हनुमंतराव साळुंखे व शरदचंद्र भोसले गटाशी तसेच कलेढोणशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मी चंद्रावर असलो तरी पृथ्वीवरची कामे करतो. तुम्ही बोराटवाडीत राहून मतदारसंघातील कामे करत नाही. माझं सगळं व्यवस्थित चाललंय. तुमच्या पोटात विनाकारण का दुखतंय, असा टोला माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे यांना लगावला. मायणी गटातील विविध गावात प्रचारादरम्यान ते बोलत होते. यावेळी प्रभाकर देशमुख, सुरेंद्र गुदगे, रणजितसिंह देशमुख, अनिल पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. महायुती पाण्याच्या दिशेने जाणारी तर महाविकास आघाडी दुष्काळाच्या दिशेने नेणारी आहे. पुसेसावळी विभागाला त्यांच्या हक्काचे पाणी देणार आहे. आमदार बाळासाहेब पाटील यांनी कराड उत्तर जनतेला एवढी वर्षे झुलवत ठेवले आहे. खटाव तालुक्यात येणाऱ्या गावांचा पाणीप्रश्न त्यांना सोडवता आला नाही. ही त्यांची निष्क्रियता आहे. यामुळे जनता त्यांना आता त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही, असे टीकास्त्र कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यांनी आमदार बाळासाहेब पाटील यांच्यावर सोडले. राजाचे कुर्ले, तालुका खटाव येथे झालेल्या कोपरा सभेत ते बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे नेते विक्रमबाबा कदम इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
सातारा जावलीचा विकास महाविकास आघाडीचे सरकारच करेल, त्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अमित कदम यांना विधानसभेत पाठवा. जनतेच्या प्रश्नाची जाण असणारे हे संयमी व सुसंस्कृत नेतृत्व आहे. त्यांना एकदा संधी द्या. रखडलेले महू हादगेघर चे काम शिवसेनेचा आमदारच पूर्ण करेल, असे प्रतिपादन शिवसेनेचे उपनेते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी केले. महाविकास आघाडीचे उमेदवार अमित कदम यांच्या प्रचारार्थ मेढा येथील जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी माजी आमदार सदाशिव सपकाळ, माजी जिल्हाप्रमुख हणमंत चौरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. वाई तालुक्यात दोन धरणे असताना 15 वर्षे संधी दिलेल्या आमदारांच्या निष्क्रियतेमुळे आपल्याच तालुक्याचे हक्काचे पाणी दुसरीकडे गेलेच कसे? वाई खंडाळा तालुका दुष्काळ जाहीर करावा लागतो, हे त्यांचे अपयश आहे. पण विशेष प्रयत्नातून वाई तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून घेतला म्हणून आनंद साजरा करणारा देशातील पहिला आमदार आपल्या मतदारसंघाला लाभला आहे. हे मतदारसंघाचे सगळ्यात मोठे दुर्दैव आहे, अशी टीका वाई तालुक्यातील अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी केली. लोणंद रस्त्यावर शिवथर गावाच्या हद्दीत दुचाकीचा भीषण अपघात झाला. यामध्ये नातीला शाळेतून आणायला गेलेल्या आजोबांचा जागीच मृत्यू झाला. ते शिवथरचे माजी उपसरपंच होते. शाळेसमोरच त्यांच्या दुचाकीला दुसऱ्या भरधाव दुचाकीने धडक दिली. यामध्ये बाबुराव पांडुरंग साबळे, वय 70, राहणार शिवथर या आजोबांचा मृत्यू झाला. सातारा जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघात बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बलशाली भारताच्या निर्मितीसाठी संविधानाने नागरिकांना दिलेला सर्वात महत्त्वाचा मतदानाचा हक्क बजावणार असल्याबाबतची ई-मतदार प्रतिज्ञा सुमारे 11,000हून अधिक मतदारांनी घेतली. माण तालुक्यातील म्हसवड येथील ग्रामदैवत व लाखो भाविकांचे कुलदैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी देवीचा विवाह सोहळा मंगलमय वाद्याच्या गजरात आणि फटाक्याच्या आतिषबाजीत शाही थाटात संपन्न झाला. या मंगल विवाह सोहळ्यास मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यांच्या प्रचारार्थ आज रविवार दिनांक 17 नोव्हेंबरला मसूर, तालुका कराड येथे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. सभेला कार्यकर्ते, नागरिक, मतदार व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे, असे आवाहन भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी व जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केले आहे.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर इंदोली फाटा परिसरात मालट्रक व दुचाकी यांचा भीषण अपघात होऊन एकाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये संजय बापूसो शिंदे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.